प्रेमाच्या निस्वार्थ नात्याला फुलायला वयाची मर्यादा कधीही आड येत नाही. कोणाच्याही आयुष्यातून संघर्षाचं जिनं कधीच संपत नाही. ते काही काळापुरते थांबलं असेल, पण संपलेलं नसेल. आनंद हा पाहिलेल्या गोष्टींपेक्षा स्वतः तयार केलेल्या प्रसंगांनी द्विगुणित होतो. शक्य तेवढे प्रयत्न केल्यावर अशक्य असे काही राहत नाही. ज्याच्याजवळ उमेद आहे तो कधीही हरू शकत नाही. दुःखाची झळ आणि वेदनांची कळ त्याच लोकांना जास्त कळते जे प्रामाणिकपणे साधे सरळ आयुष्य जगत असतात. स्वतःच्या सहवासावर प्रेम करायला शिकलं की आयुष्य जगण्यासाठी कुणा दुसऱ्याच्या सहवासाची गरजच भासत नाही. जगातील सर्वात सुंदर टॉनिक म्हणजे जबाबदारी. एकदा घेतली की माणूस कधीच थकत नाही. शिवबा होणं सोपं नसतं. घोड्याला टाच मारणारी जिजाऊ पहिली जन्मावी लागते. घामाच्या पैशातून मिळालेली वस्तू आणि त्या वस्तूबद्दलचा आनंद खरंच किती कुतूहलाचा क्षण म्हणता येईल. गरजा कमी आणि प्रेम जास्त असलं की आयुष्य कुठेही सुखाने जगता येतं. अस्तित्वाची लढाई ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, मात्र या लढाईत एक गोष्ट सारखी असते, ती म्हणजे प्रत्येक आईची ही लढाई सारखीच असते, मग ती आपली आई असो किंवा प्राण्यांची.